कुंभळकट्टी शाळेत क्रीडा साहित्य भेट. कोगनोळी येथील कुंभळकट्टी प्राथमिक मराठी मुलामुलींच्या शाळेत ग्रामपंचायत अध्यक्षा वनिता खोत व संजय खोत यांच्या हस्ते क्रीडा साहित्य दिले. वाय बी माळगे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात शाळेच्या वतीने सुरू असलेल्या विविध योजनांची माहिती देऊन विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी क्रीडा साहित्य फार गरजेचे होते, मिळाल्याने विद्यार्थ्यांचा खेळ सुधारण्यासाठी मदत होणार आहे. विद्यार्थिनी सिद्धी महावीर सारापुरे हिने मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळा सुधारणा समिती अध्यक्ष शहानवाज मुल्ला, माजी उपाध्यक्ष महादेव मजगे, सदस्य प्रकाश जाधव, अतिथी शिक्षक दीपक शिंत्रे, शांताबाई मजगे उपस्थित होते. आभार विद्यार्थी पार्थ सारापुरे यांनी मानले. आशापुरा sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहेत. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.